दहा नोव्हेंबरपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि हिंगोलीच्या वसमतमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक संपन्न झाली आहे. माझ्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश देशमुख आहेत. आढावा बैठक संपन्न झाली आहे, काय कानमंत्र दिला आहे कार्यकर्त्यांना?
आम्ही कार्यकर्त्याला शिवसैनिकाला कानमंत्र देणे देण्या इतके मोठे नाहीत. खरं तर शिवसैनिकानं कानमंत्र दिला आहे जिल्हा प्रमुख या नात्यानं आदरणीय खासदार साहेबाला, मला, पक्षाला की निवडणूक जोरात लढायची आणि जिंकायची.
बरं, या या विधानसभेची निवडणूक युतीमध्ये आघाडीमध्ये लढली आहे, ही निवडणूक कशी लढणार आहात? स्वतंत्र लढणार आहात?
सन्मानपूर्वक जर आघाडी होत असेल तर आघाडीमध्ये लढू, नाही तर आमची संपूर्ण तयारी स्वतंत्र निवडणूक लढवण्याची आहे. आम्ही असं ठरवलं की ज्याचे कार्यकर्ते जास्त त्यांना त्या त्यांना तिकीट घेतलं पाहिजे. विनाकारण बुजगावनी उभे करून काही होणार नाही. या जिल्ह्यामध्ये शिवसेनेची आदरणीय उद्धव साहेबांची ताकद खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ती वेळोवेळी तुम्ही पाहिले असेल की आज आढावा बैठकीला एका सभेचं रूपांतर, आढावा बैठकीचं रूपांतर सभेत झालं आहे आणि हीच परिस्थिती श पूर्ण जिल्हाभर आहे. त्याच्यामुळं आम्ही संपूर्ण तयारी केलेली आहे.
वसमत नगरपालिकेची जागा ही शिवसेनेची नगराध्यक्ष पदाची आहे. यावेळेस महिला जागा सुटली महिलेला, सर्वसाधारण महिलेला, तर कोण असणार आहे नवा शहरात?
नाही, आमचा हक्कच आहे, पक्ष जे ठरवलं त्या ह्याच्यात, पण वसमतची जागा ही शिवसेनेचीच आहे आणि शिवसेना लढवणार आहे.
वसमतच्या नगरपालिकेवर यावेळेस तुमचा झेंडा भगवा फडकेल?
निश्चित भगवा फडकणार आहे, काही चिंता करण्याचं कारण नाही. आणि आदरणीय उद्धव साहेबांच्या शिवसेनेचाच भगवा या नगरपालिकेवर फडकणार आहे.
बरं, आपण बोलताना उल्लेख केला की दोन दोन गाड्या आमदाराच्या मागं असतात, टिपर असतात.
आता आता आजकाल लोक आमदाराला, मी उल्लेख असा केला की तुम्ही पूर्ण बातमी भाषण ऐकलं असेल की आमचा खासदार देव माणूस आहे, साधारण कोणाला बोलते, कुठं बी चहा घेते देते, कोणता नाही. वरी वडील वीस वर्ष आमदार होते, स्वतः पाच वर्ष आमदार होते, आता खासदार आहेत. एवढ्या मोठ्या घरचा माणूस असताना सुद्धा, एक प्र मोठा नेता असताना सुद्धा सर्वसामान्य लो जनतेपर्यंत, सर्वसामान्य लोकायला मिळ भेटणारा खासदार आहे. कोणाचे फोन उचलते, कोणता पी ए नाही काय नाही, जाबुगीर नाही. नाही तर आजकाल लोक तुम्ही पाहत असाल की सत्तेचा इतका माज झाला की दोन चार गाड्या पुढं, दोन चार गाड्या मागं. ही सगळ्याच परिस्थिती सगळ्या जिल्ह्यातल्या आमदाराची झाली. याच्या अगोदर असं नव्हतं. या जिल्ह्यानं पाहिले, दांडेगावकर साहेब मंत्री असताना पाहिले, मुंदडा साहेब मंत्री असताना पाहिले, साधं राहायचे हे लोक. पण आता सत्तेचा एवढा माज आमदाराला चढला की ते सांगूच नका.
बरं, तुम्ही म्हणलात की वसमतची परिस्थिती तशीच झाली आहे.
वसमतची तर ख अतिभयानक झालेली आहे. स आमदाराची गाडी मागं, दोन चार गाड्या पुढं, दोन चार गाड्या मागं, आणि त्याच्या मागं वाळूचे टिपरं, ही परिस्थिती आहे. वाळूचे गिट्टीचे. आता मी काय सांगत नाही, पण लोक सोयरे धायरे सांगतात की बा अशी परिस्थिती. म्हणून पहिलं तुम्ही पाहत असाल की सन्माननीय आमदार साहेब टी व्ही काय कोणती ती टी व्ही गाडी होती, तिच्यात फिरायचे. आता इंडिव्हिअर आहे, त्याच्या मागं गाड्या दोन, दो, समोर दोन गाड्या. फिरू नये अशातलं म्हणणं नाही, फक्त तुलनात्मक विषय झाला की आमचे आदरणीय खासदार साहेब एवढ्या मोठ्या कुटुंबातले असताना सुद्धा स्वातंत्र्य ल लढ्यापासून वडिलांनी त्याच्या काम केलं, त्यानं सुद्धा काम केलेलं आहे. तुम्ही पाहत असाल की स्वातंत्र्य सैनिक होते वडील त्याचे. आणि अशी परिस्थिती आहे, सर्वसामान्याचा खासदार एवढंच सांगायचं मला, बाकी जास्त त्याच्या ब- गोष्टी असतात.
बरेच जण तुमच्या शिवसेनेतून दुसरीकडे दुसऱ्या पक्षात गेलेत, काय फरक पडेल यावर?
आमच्याकडे बी लाईन लागली, तुम्ही पाहत असाल की आत्ताच शे दोनशे कार्यकर्त्याचा शिवसेनेचा प्रवेश झाला. काल अ, शेनगाव तालुक्यामध्ये भाजपच्या सभापतीचा प्रवेश झाला, परवा कळमनुरीमध्ये प्रवेश झाला. सातत्यानं प्रवेश चालू आहेत आणि प्रवेश होत राहत जातात. ज्या लोकांना म- मलिदा खायची सवय, संघर्ष करायची हिंमत नाही, ते लोक पक्ष सोडून जातात आणि ते गेले पाहिजे. ज्याला लढायची क्षमता नाही त्यांना आमच्यात राहू नये. आमचे शिवसैनिक खंबीर आहेत, लढायला सक्षम आहेत आणि आरेला कार्य म्हणणारे आहेत. आदरणीय उद्धव साहेबांचे शिवसैनिक, आदरणीय आदरणीय बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, त्याच्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही.
दहा नोव्हेंबरच्या आधी आचारसंहिता लागू शकते निवडणुकीची, कसं चित्र असेल जिल्हा परिषद नगरपालिकेत?
सरकारची सगळी पाचरलेली आहे, सरकार भियायला आहे, सरकार निवडणुका लावत नाही, तरी आम्ही सध्या तयार आहोत म- मैदानात यायला आणि वेळोवेळी आम्ही दाखवलंय. सरकारची काय ऐपत आहे, ऐपतच राहिली नाही त्याची, काय कोणतं तोंड घेऊन जनतेसमोर जाणार? का कालच तुम्ही पाहिलं असेल शेतकरी आंदोलन मॅनेज केलं, आता तीस जूनला याच्या बापानं कर्जमाफी केली होती का? आज कर्जमाफीची गरज आहे आणि तीन तीस जूनला कर्जमाफी त्या ठिकाणी करायचं स्वप्न अं, फडणवीस दाखवायले. अरे तुम्ही लाजा वाटून द्या की काय परिस्थिती आहे. आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही सरसकट कर्जमाफी केली आणि तुम्ही घो आम्ही घोषणा न करता अशी क कर्जमाफी केली आणि तुम्ही घोषणा करून सुद्धा तीस जून एकतीस जुलै असं नसते. करायची असेल तर आता करायला काय हरकत नाही. आणि ज्या गो- पैसे नाहीत अशातली गोष्ट नाही, तुमची तुम तुमची नियत साफ नाही, मुख्यमंत्र्याची या राज्याच्या नियत साफ नाही, त्याच्यामुळे ह्या गोष्टी व्हायला. नाही तर तुम्ही सांगा ना, शक्तीपीठ महा महामार्गाची एक लाख कोटीच्या महामार्गाची काय गरज आहे? त्याच्या जागी जर शे शेतकऱ्याला कर्जमाफी दिली तर निश्चितच या शेतकऱ्याचं कल्याण होईल आणि निश्चितच आम्ही कर्जमाफी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, हेही तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. कारण की आम्ही आंदोलनासाठी आंदोलनाची तयारी करत आहोत आणि मोठे शेतकरी आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून या राज्यामध्ये आम्ही उभारणार आहोत आणि शेतकऱ्याची कर्जमाफी आत्ताच्या आता घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते शिवसेना उद्धव बाळ बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हिंगोली जिल्हा प्रमुख संदेश देशमुख आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आम्ही मैदानात उतरण्यासाठी सज्ज आहोत असं ते म्हणाले. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.